मी सगळ्या महाविद्यालयात फिरलोय आणि तेच कंडिशन आहे. आता ह्या विद्यार्थ्यामधून जी विद्यार्थी उपस्थित आहेत ना सर, खरंच यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. काय असतं मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही आज महाविद्यालयामध्ये उपस्थित आहात आणि तुम्ही उपस्थित आहात हे फार महत्वाची गोष्ट आहे. सर एक आहे, 12वीला तुमच्याकडे विद्यार्थी असतील 100, 200, 300, प्रथम द्वितीय तृतीय येणारे 2-3च येणार असणार आहे, बाकीचे नसणार, सगळे पहिले येणार नाही. आता मला या ठिकाणी आवर्जून सांगायचे, first year, second year, third year असेल, पीजी असेल, या सगळ्या वर्गात विद्यार्थी आहेत, पण पहिला दुसरा तिसरा येणारे एक एकच आहे. हे बाकीचे काय समजून घेतात, आपण थोडेच पहिले येणार आहे. आता तिथे जाऊन आपला काही उपयोग नाही, पण जे इमानदारीने शिकणार आहेत, ज्यांना इमानदारीने खऱ्या अर्थानं गुणवत्तेची, शाळेची आणि आपल्या आयुष्याची, भविष्याची जडणघडण करायची, ते विद्यार्थी मात्र सर अजिबात कॉलेज बुडवत नाही आणि ते आज आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत. परंतु एनईपीच्या माध्यमातून पाठीमागच्या 7-8 महिन्यामध्ये मी मास्टर ट्रेनर म्हणून मी काम केलं सर. सचिवासोबत पासून ते खालच्या राज्य स्तरावरच्या सगळ्या लोकांसोबत ते मास्टर प्लॅन तयार करत असताना त्याची पुस्तिका कशी तयार करायची इथपासून मी काम केलंय नंदकुमार साहेबांसोबत सुरुवातीला. परंतु मला एक गोष्ट नक्की जाणवली या माध्यमातून की हा अभ्यासक्रम तयार करत असताना आता जी परिस्थिती आहे सर की विद्यार्थी फक्त फार कमी येतात दिसला, असे फार बोटावर मोजण्या इतके महाविद्यालय आहेत. परंतु या विद्यार्थ्यांमध्ये एक झालेला आहे की मला शिकून 100% नोकरी आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि त्यांच्या पालकांचा बी आहे, काय करू मी फर्स्ट इयरला जाऊन, काय करू ग्रॅज्युएशन होऊन, अशा प्रकारची एक उदासीनता यांच्या मनामध्ये असल्यामुळे हे विद्यार्थी येत नाहीत. इथं येत नाहीत म्हणजे ते कुठेतरी काहीतरी काम करतात हे नक्की आहे. परंतु अशा विद्यार्थ्यांसाठी बी आता शासनाने नवीन पॉलिसी जी तयार केलेली आहे ती अत्यंत महत्वाची आहे. ती पॉलिसी याच्यासाठी महत्वाची आहे ते सांगणंही मला फार गरजेचं वाटतं की आदरणीय ढोणे सरांनी ते फार महत्वाचं विधान केलं की तुमच्यामध्ये वेगवेगळे कलागुण असतात, परंतु सगळेच कलागुण एका विद्यार्थ्यामध्ये असतात असं नाही. काही विद्यार्थी हुशार असतील, 100 कलागुणापैकी बुद्धिमत्ता एक आहे आणि तीच आपण महाविद्यालयाच्या मधून, शाळा महाविद्यालयामधून तपासतो, बाकीच्या राहिलेल्या 99 त्याच्यामध्ये जे गुण आहेत त्याची तपासणी आपण करत नाही. आणि मग होतं नेमकं असं की जे हुशार विद्यार्थी त्यांचा सन्मान केला जातो, तेच विद्यार्थी पुढे जातात. राहिलेल्या 99 विद्यार्थ्यांमध्ये ही न्यूनगंडता निर्माण झालेली आहे की आपण हुशार नाही, आपल्याच्याने हे होणार नाही, मग आपण इकडं जायचंच नाही, अशा प्रकारची एक न्यूनगंडता त्यांच्या मनामध्ये तयार झालेली असते आणि म्हणून ते विद्यार्थी इथपर्यंत पोहोचत नाही. म्हणून शासनाने अलीकडच्या काळामध्ये फार सुंदर ठरवलंय प्लॅन. आता तो कागदावर आहे, इकडं महाविद्यालयापर्यंत आणि खाली विद्यालयापर्यंत कितपत झिरपत येते तोही एक महत्वाचा प्रश्न आहे, परंतु त्याच्यामध्ये असणारे जे गुण आहेत, उदाहरणार्थ सचिन तेंडुलकर आहे. सचिन तेंडुलकर अभ्यासात पहिला नव्हता, परंतु त्याच्या हातामध्ये गुण होतं, त्याच्या ह्याच्यामध्ये हजारो रन काढण्याची कॅपॅसिटी होती. हे आचरेकर सरांनी ओळखलं, म्हणून सचिन तेंडुलकर आज शिक्षणामध्ये जरी तिथं नसेल तरी परंतु आज क्रिकेटचा देव झाला. तशा प्रकारे अजून तशाच प्रकारचं काम केलं. तशा प्रकारे लता दीदींच्या गळ्यामध्ये किती आवाज सुंदर आहे हे जगाला कळालं, म्हणून लता दीदी आज तिथपर्यंत आहेत. असे अनेक विद्यार्थी आहेत की त्यांच्यामध्ये लपलेले वेगवेगळे कलागुण आहेत, त्या कलागुणाच्या माध्यमातून ते विद्यार्थी पुढे जातात. एक विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवणं काळाची गरज आहे. सगळ्याच विद्यार्थ्यांचे जे काही शास्त्रज्ञ झाले त्यांचे तुम्ही दहावीचे मार्क मेमो तपासून बघा, ते काही त्या वेळेस त्यांच्या त्यांच्या वर्गात पहिले होते म्हणून शास्त्रज्ञ नाही झाले. त्यांच्यामध्ये एक ती वेगळी कलागुण होतं आणि ते वेगळं कलागुण जोपासल्याच्या नंतर ते पुढे होते. म्हणून मला एवढंच सांगायचंय की तुमच्यामध्ये जे काही चांगलं आहे ना, त्या चांगल्याचा सन्मान करा, त्या चांगल्या गोष्टीवरती आवडीनं काम करा आणि त्याच्यात आवडीनं काम केलं की तुम्हाला मात्र या देशामध्ये 100% करिअर आहे. आणखी एक गोष्ट महत्वाची सांगायची तुम्हाला, शिकल्या सावरल्याच्या नंतर हजारो विद्यार्थी बेकार आहेत याची मला जाणीव आहे, तरी परंतु आज फ्रान्समध्ये, जपानमध्ये, जर्मनीमध्ये, अमेरिकेमध्ये हजारो नोकऱ्या शिल्लक आहेत सर. फक्त ती भाषा शिकल्यानंतर जर त्यांना नोकरी लागणार असेल आणि इथं आगाव सरांचा जेवढा पगार आहे त्याच्यापेक्षा दुप्पट पगार जर ती भाषा जापनीज शिकून जर विद्यार्थी कमवत असेल तर का नको आपण ते 6 महिन्यात करायला पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं की विश्वची माझे घर ही संकल्पना ज्ञानेश्वर महाराजांनी जी मांडली होती ती संकल्पना याच अर्थाने मांडली होती. आता सीमा देशाच्या आता कमी होत राहिल्या आणि हे पूर्ण विश्व जे आहे हे विश्व आता कवेत घेण्याची मानसिकता तयार झालेली आहे. अगोदर आपण भारत पाकिस्तानच्या विरोधामध्ये वल्गना करत होतो आणि पाकिस्तान मुर्दाबाद, भारत जिंदाबाद, हिंदुस्थान जिंदाबाद अशा प्रकारच्या घोषणा करत होतो. आता एखादा भारतामध्ये टमाटा पिकवणारा शेतकरी आहे आणि त्याचे टमाटे जर पाकिस्तानमध्ये चांगल्या किमतीने जात असेल आणि त्याला जर विचारलं ना आपण पाकिस्तान मुर्दाबाद, तो म्हणेल नाही, माझे टमाटे तिथं चांगल्या पद्धतीने जातात, पाकिस्तान चांगला देश आहे. अशा प्रकारे नेपाळमध्ये काम करणारा माणूस जर हिंदुस्थानामध्ये येऊन जर त्याला हजारो रुपयाची नोकरी मिळत असेल आणि त्या नेपाळमधल्या माणसाला जर सांगितलं की हिंदुस्थान चांगलं नाही, तो म्हणेल तसं नाही, हिंदुस्थान फार चांगलं आहे, मला पोटाची भाकर तिथून भागवली जाते. आता जपानमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना जापनीजच्या बाबतीत किंवा जपानच्या बाबतीत जर आपण शिव्या द्यायला लागलो तर जपानमध्ये असणारा पोरग म्हणेल नाही, जपानला शिव्या देऊ नका, मला तिथं 3 लाख 5 लाख रुपये पॅकेज तिथून मिळतंय. अमेरिकेला शिव्या देऊ नका, ते देश फार चांगला आहे, माझी रोजीरोटी तिथून चालते. म्हणून येणाऱ्या काळामध्ये शिक्षणाच्या माध्यमातून हे अवघा विश्वची माझे घर झालेलं आहे आणि या विश्वच्या माझ्या घरामध्ये नेण्याचं काम मात्र महाविद्यालय शाळाशिवाय होणार नाही. आणि हे शाळा महाविद्यालय अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. सर, एखादा काळ असतो तसा. आता एक लक्षात ठेवा की पंजाबमध्ये गहू पिकतो सर, आता गहू पिकत असताना जर पंजाबमधल्या लोकांनी जर ठरवलं ना आता आपण बाजरी पेरायला सुरुवात करायची, <laughs> होणार नाही सर. तिथं जे पिकतंय ना तेच करावं लागेल. उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये आल्याच्या नंतर आता साहेब धाराशिवच्या आहेत, धाराशिवच्या पट्ट्यामध्ये ज्वारी दगडी फार एक नंबर येते सर तुमच्या परांडा पलीकडच्या याच्यामध्ये. आता परांडाच्या तुमच्या लोकांनी जर ठरवलं ना आता आपल्याला दगडी पेरायची नाही, आता आपण गहू पेरायला सुरुवात करू, होणार आहे का? तिथलं वातावरण ज्याला सूट होणार आहे तशा प्रकारचं पीक घेतलं पाहिजे. तर आपल्या इथं सगळ्याच लोकांनी जर ठरवलं परळीमध्ये की आपण आता मंत्री होणार आहेत, राजकारणात एक नंबर करिअर करणार आहे, जमणार नाही ना सर. ही एकच पीक असं आहे की राजकारणात एकाच ठिकाणी उगवणार नाही, ते प्रत्येकाच्या ठिकाणी उगवलं पाहिजे. आणि त्यासाठी इथल्या सगळ्या विद्यार्थ्यांना राजकारणाच्या नादी न लागता आपल्यामध्ये जे काही कलागुण आहे त्याची जोपासना केल्याशिवाय आपल्याला या देशामधली ही सगळी दारं उघडी होणार नाही, याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आता एका एका गावात बघा ना सर, हजारो विद्यार्थी तरुण सर, सरांना तर नेमकं माहिती आहे, लग्नच होत नाही हो त्यांचे. हा पाठीमागे धाराशिवला तर मोर्चा निघाला होता साहेब, पाठीमागे सगळ्या तरुणांनी एकत्रित येऊन आमचं लग्न जमत नाही म्हणून कलेक्टर ऑफिसवरती मोर्चा काढला मुंडे साहेब लोकांनी की आम्ही आता करायचं नेमकं काय. अशा पद्धतीच्या अनेक समस्या आहेत आणि अशा अनेक समस्या जर तुमच्या समोर असतील ना तर याच्यासाठी तुम्हाला गुणवत्तेशिवाय आणि तुमच्यामध्ये चांगलं गुण आहे आणि त्या गुणाची पारख केल्याशिवाय तुम्हाला काही गोष्टीचा उहापोह करता येणार नाही. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही त्यांच्या मागं न लागता दुनिया तुमच्या पाठीमागे लागली पाहिजे. नाही तर होतं कसं माहितीये का, एखादा तुमच्या गावातला मुलगा नोकरीला लागतो. काल धारावती तांड्यावर मला आनंद वाटतो की तिथं हातभट्टी पिकवण्यासाठी ह्याच्यासाठी म्हणून धारावतीचा उल्लेख केला जातो सर. आतापर्यंत तुमच्या पोलीस रेकॉर्डला पण असेल, पण मला आनंद या गोष्टीचा आहे, 6 पोरं काल जे 3 दिवस झाले त्या 3 दिवसामध्ये रिझल्ट आलाय सर. त्या रिझल्टमध्ये एमपीएससी मध्ये 6 पोरं गुणवत्ता यादीमध्ये आहे. तुमच्यामध्ये जी काही गुणवत्ता आहे त्याच्यासाठी जर तुम्ही काम करायला लागला तर मला माहिती आहे 100% चांगला आहे. आणि त्या 6 पोरांचे फोटो मी माझ्या स्टेटसला ठेवला. म्हणजे साहेब झालं असं की ते स्टेटस माझ्या ठेवल्याबरोबर महाराष्ट्रातून अनेक मुलींच्या पालकांचे फोन सुरू झाले, सर ते पोरग लागले म्हणा, आता बघा ना आमच्या पोरीसाठी. अगोदर त्यांना कुणी विचारत नव्हतं, नोकरीला लागल्याच्या नंतर हजारो पोरांचे फोन यायला लागले. पण आता इथं बसलेले सगळे तरुण आहेत, तुमचा असा उल्लेख होतो का? तुमच्या बापाला फोन येतो का?